टाळ्या वाजवण्याचे फायदे आहेत. आज पहिल्या दिवशी सांगून जातो. टाळ्या वाजवण्याचे तीन फायदे. फायदा क्रमांक एक, टाळ्या वाजवल्याने झोप लागत नाही. फायदा क्रमांक दोन, टाळ्या वाजवल्यामुळे हातावर जर दुर्भाग्याची रेषा असेल तर इथं वाजवल्यामुळे ती पुसली जाते आणि सौभाग्य निर्माण होतं. आणि फायदा नंबर तीन अत्यंतिक महत्वाचा, हा कान देऊन ऐका. फायदा क्रमांक तीन, टाळ्या वाजवल्यामुळे, टाळी किती हाताने वाजते? दोन हातांनी. एका हाताने वाजत आपण म्हणतो ना, हा हा एका हाताने का टाळी वाजते का, थोडं सुन्न बी होईल, थोडंसं सासून बी, असं. मग दोघा हाताने टाळी वाजते, हे का नको? मग हात दोघी एका हातावर दुसरा हात आदळला जातो, त्याच्यामुळे काय होतं, शरीरामध्ये कंपन निर्माण होतं आणि कंपन निर्माण झालं की रक्ताभिसरण व्यवस्थित होतं आणि रक्ताभिसरण व्यवस्थित झालं की चालू कीर्तनामध्ये अटॅक येत. हा, म्हणून असं हाताने टाळी वाजवायची रोज आणि मुखाने ना. मला माहिती तुमची झोपेची वेळ आहे, पण तुम्ही झोपेला दूर सारून इथे येऊन बसताना, मग इथे येऊन बसता तर इथून खाली हात घरी जायचं, ऐकायला येते ना, खाली हात घरी जायचं नाही, इथून काही ना काही घेऊन जायचं, काही ना काही घेऊन जायचं म्हणजे टाळ वगैरे नका घेऊन जाऊ. हा, इथून काही ना काही घेऊन जायचं म्हणजे पुण्य घेऊन जायचं. मग मुखाने टा-, हाताने टाळी, मुखाने नामस्मरण, न कंटाळा करता सगळ्यांनी करायचं. विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय म्हणतात तिथे कोण आहे? तुकोबाराय म्हणतात आमचा देव आहे. कसा आहे? मग तुकोबाराय म्हणतात सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या. असा पाठ आहे तो, करकटेवरी ठेवून या. काय झालंय, आमचे जे संत आहेत ना, आमच्या संतांनी तिघही लिंगांमध्ये देवाची स्तुती केलेली आहे. तू कितीला आहे? हा,
सहावी सहावी.
मराठी मीडियमला का इंग्लिश मीडियमला का सेमीला? सेमीला. मराठी आहे का मग तुम्हाला? व्याकरण आहे? किती लिंग असतात? तीन. कोणते कोणते
स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग.
सांगू नका ना, मग मी तुमले विचारतो का? ते पोर इथं बोलतील, आज जर तिथे बोलतील तर उद्या इथे बोलतील, याच्यासाठी हा प्रयत्न ना. आले पोरं मस्त झोपेला दूर सारून जागी येत ना, काहीतरी फायदा झाला पाहिजे ना त्यांचा. ऐका, किती लिंग सांगितले? तीन. जोरात बोल, कोणते कोणते?
स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग.
वा वा, त्याच्यासाठी टाळ्या वाजव जोरात. काय नाव आहे तुझं? अरे वा वा, मग बाबा तर चुकीचं विचारलं गेलं मला. आहे का कृष्ण आहे ना, जेने गीता उपदेशिली, हे का नको? आहे का? तीन लिंग असतात, स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसक. तसा क्रम तर असा आहे त्याचा, पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग, पण ते लेडीज फर्स्ट, त्याच्यामुळे मग ते सगळी ठिकाणी आलं ना ते. हा. पुल्लिंगाचा शब्द आहे तो, स्त्रीलिंगाचा शब्द आहे ती, वा वा. आणि नपुसक लिंगाचा शब्द आहे ते, वा वा. तो, ती, ते, चाची, वा वा. हा, आता मला माहिती व्याकरणाची वेळ नाही, फार झालं तर शिकरणाची असू शकते. ऐका, आमच्या संतांनी तिघही लिंगांमध्ये देवाची स्तुती केली. पुरलिंगामध्ये पण, स्त्रीलिंगामध्ये पण, नपुसक लिंगामध्ये पण. पुरलिंगामध्ये देवाची स्तुती, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, बोलावा विठ्ठल पहावा करावा, हे का नको, हे पुरलिंगातले अभंग आहे. स्त्रीलिंगामध्ये पण देवाची स्तुती केलेली महाराज. स्तुती करताना वेगळी वाटते, पण ती स्तुती आमच्या पांडुरंगाचीच आहे. आमच्या जनाबाई महाराज म्हणतात, यग यग विठाबाई माझी
पंढरीची आई, माझी पंढरीची आई, माझी पंढरीची आई.
वा, जोरदार टाळ्या वाजवा. ये ग ये ग विठाबाई माझी पंढरीची आई, भीमा आणि चंद्रभागा पुढे तुझ्या चरणीच्या तुझ्या चरणाची गंगा.
तुझ्या चरणीच्या
कारण गंगा ही देवाच्या पायामध्ये. या या अंगठाची खच आहे नाही, त्या खच म्हणजे गंगा आहे देवाची. त्याच्यामुळे तुझ्या चरणाची गंगा, ती गंगा आणि भीमा चंद्रभागा यांना घेऊन इतक्या सोयीचा तो आबा या यांना घेऊन ये बा. ऐका, तो विठ्ठल आहे का विठाबाई आहे? विठ्ठल आहे. जनाबाई महाराज काय म्हणतात, ये ग ये ग विठाबाई माझी पंढरीची आई, तिला म्हणतात. तरी हा अभंग जवळजवळ जरी तो स्त्रीलिंगातला असला तरी आपल्याला कळायला सोपं जातं की हाय बाई विठ्ठलाचं. पण बाकीचे अभंग असेल नाथबाबांचे वगैरे आमचे असे अभंग आहेत की ते अभंग आम्हाला कळत नाही की हे नेमकं कोणत्या देवाचे आहेत बुवा असं. बघा, एक फक्त डोळ्यासमोर ठेवतो, नाथ महाराजांचा एक अभंग आहे, अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती,
अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती,
भोग परणी घेऊन हाती, भोग परणी घेऊन
घेऊन हाती,
ज्ञानाचा पाजवती पोत ज्ञानाचा पाज.
वा, जोरदार टाळ्या वाजवा. काका मस्त नाचत होते. परवा माझ्या कीर्तनामध्ये असं चोपदार होते एकदम, आणि असे पोरं उभे होते, ते एका पोऱ्यावर पडले, त्याचं काल ऑपरेशन केलं पायाचं. आहे का नाही? आहे का? गोड. हा एकनाथ महाराजांचा अभंग आहे. आता हा स्त्रीलिंगामध्ये, या अभंगामध्ये कुणाचं वर्णन आहे, कुणाची स्तुती आहे? अनादी अंबिका भगवती, म्हणजे अंबिका मातेचं वर्णन आहे. वर्णन दिसायला अंबिका मातेचं. मग का महाराज तुम्ही फक्त पांडुरंगाची आणि स्तुती करता, कौतुक करता अंबिकेचं, हे डुप्लिकेट भक्ती नाही झाली का? तुम्ही म्हणता एक गाव आम्ही विठोबाचे नाव, हा एक धरीला चित्ती आम्ही रखमाईचा पती, अनेकांची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका वाचून त्या पांडुरंगा हे का नको? पतिव्रते जैसा प्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी, तुका म्हणे एकविध झाले मन विठ्ठला वाचून नेणे तुझे. तुकोबाराय म्हणतात त्याच्याशिवाय आम्ही दुसरं कोणाचं वर्णन करत नाही. मग का हो? अंबिकेचं वर्णन करताना ते नाथबाबा म्हणतात नाही नाही, अंबिकेचं, ही जी अंबिका ना आमची, ही अंबिका सुद्धा हा पांडुरंग परमात्माच आहे. त्याच्यासाठी लिहावं लागलं नाथबाबांना. हम्म. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो, पुंडलिक जीवता शोभे वाळवंटी हो, एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवणे कटी हो, उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला. एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवणी कटी हो. मग कमरे राठेऊन कोण उभा आहे? तो उभा आहे, विठ्ठल उभा आहे. म्हणजे हे वर्णन त्याचंच आहे, म्हणून श्रीलिंगामध्ये त्याचंच वर्णन. आणि हा जो अभंग आहे ना, हा नपुसक लिंगातला अभंग आहे. सुंदर ते ध्यान उभे, थोडे उभे, फार गायब उभा म्हणता महाराज. त्यांना बऱ्याच वेळ सांगितलं गेलं, काका उभा नाही उभे म्हणा, असं का महाराज?